किनवट माहूर विधानसभा मतदारसंघाचे नेते माजी आमदार प्रदीप नाईक यांचे हैदराबाद येथे आज एक जानेवारी रोजी पहाटे पाच वाजता हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. प्रदीप नाईक शरद पवार यांच्या अत्यंत जवळचे विश्वास होते. मागील काळात अनेक राजकीय घडामोडीतील सारीपाटाच्या खेळातही शरद पवार यांच्यावर निष्ठा कायम ठेवून राजकारणात सक्रिय होते. सर्वसमावेशक व हसतमुख व्यक्तिमत्व अशी त्यांची ओळख होती. त्यांच्या कार्यकाळात किनवट माहूर विधानसभा मतदारसंघात विकासाला चालना दिले. त्यांच्या निधनाने फार मोठी राजकीय हानी झाली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून त्यांनी पहिली किनवट विधानसभेची निवडणूक लढवली होती, त्यात ते पराभूत झाले. त्यानंतर संपर्क कायम ठेवत प्रथम दोन हजार चार मध्ये किनवट माहूर विधानसभेवर मतदारांनी निवडून दिले. सन दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा व दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात सलग तीन वेळा किनवट विधानसभा निवडणुकीत विजय मिळवून विजयाची हॅट्रिक साधली होती. त्यानंतर दोन हजार एकोणीस व दोन हजार चोवीस च्या निवडणुकीत प्रदीप नाईक पराभूत झाले. त्यांच्या मूळ गावी दहेली तांडा तालुका किनवट येथे अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. ही घटना अतिशय दुःखद असून किनवट माहूर विधानसभेचा सर्वांगीण विकास करणारे पंधरा वर्षापासून स्वतःचा नाही जनतेचा विचार करणारा मनमिळाऊ दिलखुलास व्यक्तिमत्व गेल्याने जनतेमध्ये हळहळ व्यक्त होत आहे. किनवट माहूर प्रतिनिधी भारत राठोड.
काढू नका.